श्री स्वामी समर्थ सगळ्यांना गुड मॉर्निंग. तुमचं स्वागत आहे shubhangi SK vlogमध्ये. आणि आज आहे नागपंचमी. सगळ्यांना नागपंचमीच्या शुभेच्छा. उपवास असणार ना आज पण? पूजा झाल्यावर काय काय जण उपवास सोडतात. आम्ही पण पूजा झाल्यावर उपवास सोडतो. कोण कोण पूजा झाल्यावर उपवास सोडतात कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता आपले बाप्पा लवकरच येतील. गावी जाशाल ना गणपतीला? आमचं पण गणपती गावी असतो आणि माघ महिन्याचा गणपती इथं असतो. आणि आमच्या इकडं गावी 11 दिवसाचा गणपती असतो. रविवारचा व्हिडिओ अजून टाकला नाही, टाकणार आहे. आम्ही गणपती बघायला गेलेलो परळचा राजाचा, तो पण व्हिडिओ टाकायचा आहे अजून, टाकल आज किंवा उद्या. आणि तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, केलं नसेल तर बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक पण करा, शेअर पण करा, कमेंट पण करा नक्की. चला आता भेटूया नंतरला. आता शाळेत चालली आहे, मग भेटूया परत. आणि आज नागपंचमीचा व्हिडिओ टाकल मी आता लवकरच, आणि रविवारचा व्हिडिओ पण टाकल लवकरच. इथं आता पूजा घेतली करायला, पूजेचं साहित्य ठेवतात. आता सगळं ठेवलं आहे. आता पूजा करायला गेलं. आता तुमची झाली असेल ना पूजा नागपंचमीची? मी शाळेतून आली की पूजा केली. सगळ्यांना नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे शंभो बाबा मेरे भोलेनाथ. इथं बघा सगळं तयार केली ताटलीची. आता इथं पूजा केली मी. पूजा करून आता घेतली इथं. ओम नमो शिवाय.
ओम नमो शिवाय, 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 ओम नमो शिवाय. आणि पूजा कशी केली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि परत एकदा सगळ्यांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय. आणि घरातली पण बघा, देवाऱ्यामधली पूजा बघा आजची कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. देवघरातली पूजा आमच्या. ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय. आता इथं सगळं उचलायचं आहे आता. आणि हे ग्रंथ आहे, मी श्रावण महिन्यात वाचते. चला मग.